Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण used to आणि व्ही वन वापरून सेंटेन्सेस कसे होतात ते पाहूयात. पास्टमध्ये म्हणजेच भूतकाळामध्ये एखादी गोष्ट आपण करायचो हे जेव्हा सांगायचं आहे त्यावेळेला आपल्याला used to आणि व्ही वन वापरायचं आहे. जेव्हा भूतकाळामध्ये एखादी क्रिया घडत होती हे आपल्याला सांगायचं आहे. मी तेव्हा गात असे किंवा गायचे, मी असं करत असे, तसं करत असे, मी जायचे, मी यायचे, अशा प्रकारच्या सेंटेन्सेससाठी आपल्याला used to आणि व्ही वन वापरायचं आहे. I used to think, मी विचार करत असे किंवा मी विचार करायचे. He used to think, तो विचार करायचा किंवा करीत असे. She used to think, ती विचार करायची किंवा करत असे. You used to think, तू विचार करायचा. We used to think, आम्ही विचार करायचो. They used to think, ते विचार करायचे. Riya used to think, Riya विचार करीत असे किंवा रिया विचार करायची. ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचे निगेटिव्ह सेंटेन्सेस कसे बनतात ते आता आपण पाहूया. I didn't use to think. आता इथे डीड आपण पास्टसाठी घेतल्यामुळे यूजला डी प्रत्यय लावलेला नाही. I didn't use to think, मी विचार करीत नसे. He didn't use to think, तो विचार करीत नसे. She didn't use to think, ती विचार करीत नसे. You didn't use to think, तू विचार करीत नसे. आणि अनेक वचन असेल तर तुम्ही विचार करीत नसायचा. We didn't use to think, आम्ही विचार करीत नसायचो किंवा नसू. They didn't use to think, ते विचार करीत नसायचे. ह्या सेंटेन्स स्ट्रक्चरचा प्रश्न कसा बनवायचा ते पाहूयात. प्रश्न करताना डीडचा यूज करायचा आहे, कारण ह्या क्रिया पास्टमध्ये घडणाऱ्या होत्या. Did use केल्यामुळे यूजला डी प्रत्यय लावण्याची गरज नाही. Did you use to think, तू विचार करीत असायचा का?
Did I did I used to think? मी विचार करायचे का किंवा करीत असायचे का? Did he used to think? तो विचार करायचा का किंवा करीत असायचा का? Did she used to think? ती विचार करायची का किंवा करीत असायची का? Did we used to think? आम्ही विचार करायचो का? Did we used to think? आम्ही विचार करायचो का? Did they used to think? ते विचार करायचे का? आणि एखादं सिंग्युलर नेम घेऊनही आपण हा प्रश्न करू शकतो. Did Riya used to think? Riya विचार करायची का? ज्याप्रमाणे आपण होकारार्थी प्रश्न बनवले त्याचप्रमाणे आपण नकारार्थी प्रश्न देखील बनवू शकतो. तर ते कसे पाहूयात. नकारार्थी प्रश्न करताना did नॉटचा यूज करायचा आहे. Did नॉटचं संक्षिप्त रूप आहे डिडंट. डिडंट हे वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे कर्ता येणार आहे, मग used to आणि त्यानंतर व्ही वन. Did not नकारार्थी प्रश्न करताना did नॉटचा यूज करायचा आहे. डिडंट हे did नॉटचं संक्षिप्त रूप आहे. सुरुवातीला did not, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, मग used to आणि लास्ट येणार आहे थिंक. थिंक म्हणजेच व्ही वन. त्यानंतर जे कोणतंही तुम्हाला व्ही वन वापरायचं असेल ते घ्यायचं आहे. Didn't you used to think? तू विचार करत नसायचा का? Didn't I used to think? मी विचार करीत नसायचे का? Didn't he used to think? तो विचार करीत नसायचा का? Didn't she used to think? ती विचार करीत नसायची का? Didn't we used to think? आम्ही विचार करीत नसायचो का? Didn't they used to think? ते विचार करीत नसायचे का? Let's see more example. I used to tell. मी सांगत असे किंवा मी सांगायचे. He used to tell. तो सांगत असे किंवा तो सांगायचा. She used to tell. ती सांगत असे. We used to tell. आम्ही सांगायचो. They used to tell. ते सांगायचे. You used to tell. तुम्ही सांगायचा किंवा तू सांगायचा. आणि याचं निगेटिव्ह कसं होणार आहे? निगेटिव्ह सेंटेन्स करताना आपल्याला did नॉटचा यूज करायचा आहे. I didn't use to tell. मी सांगत नसे. He didn't use to tell. तो सांगत नसे. She didn't use to tell. ती सांगत नसे. ते सांगत नसायचे. They didn't use to tell. ते सांगत नसायचे. We didn't use to tell. आम्ही सांगत नसायचो.
I used to draw. मी चित्र काढायचे किंवा काढीत असे. मी चित्र काढायचे किंवा काढत असे. He used to draw. तो चित्र काढायचा किंवा काढत असे. She used to draw. ती चित्र काढायची किंवा काढत असे. आणि निगेटिव्ह कसं होणार? I didn't use to draw. He didn't use to draw. She didn't use to draw. They didn't use to draw. We didn't use to draw. I used to sing. I used to sing. मी गायचे. He used to sing. तो गायचा. She used to sing. ती गायची. They used to sing. ते गायचे. आणि निगेटिव्ह कसं होईल? I didn't use. Did वापरल्यानंतर यूजला डी लागणार नाही. I didn't use to I didn't use to sing. मी गात नसे. He didn't use to sing. तो गात नसे. She didn't use to sing. ती गात नसे. We didn't use to sing. आम्ही गात नसायचो. I used to watch. मी पाहायचे. He used to watch. तो पाहायचा. She used to watch. ती पाहायची. You used to watch. तू पाहायचा किंवा तुम्ही पाहायचा. They used to watch. ते पाहायचे. आणि negative, I didn't use to watch. मी पाहत नसे. He didn't use to watch. तो पाहत नसे. She didn't use to watch. ती पाहत नसे. We didn't use to watch. आम्ही पाहत नसायचो. I used to neglect. मी दुर्लक्ष करायचे. He used to neglect. तो दुर्लक्ष करायचा. She used to neglect. ती दुर्लक्ष करायची. They used to neglect. ते दुर्लक्ष करायचे. We used to neglect. आम्ही दुर्लक्ष करायचो. आणि negative, I didn't use to neglect. He didn't use to neglect. She didn't use to neglect. They didn't use to neglect. We didn't use to neglect. I used to discuss. मी चर्चा करीत असे किंवा मी चर्चा करायचे. They used to discuss. ते चर्चा करायचे. आणि निगेटिव्ह कसं होणार? I did not use to discuss. मी चर्चा करीत नसे. He did not use to discuss. He did not use to discuss. तो चर्चा करीत नसे. She did not use to discuss. ती चर्चा करीत नसे. We did not use to discuss. आम्ही चर्चा करीत नसायचो. They did not use to discuss. ते चर्चा करीत नसायचे.
I used to avoid, मी टाळायचे. He used to avoid, तो टाळायचा. She used to avoid, ती टाळायची. They used to avoid, ते टाळायचे. You used to avoid, you used to avoid, तू टाळायचा. आणि निगेटिव्ह कसं होईल? I didn't used to avoid, मी टाळत नसे किंवा मी टाळत नसायचे. He didn't used to avoid, तो टाळत नसायचा किंवा तो टाळत नसे. She didn't used to avoid, ती टाळत नसे किंवा टाळत नसायची. I used to decide, मी ठरवत असे किंवा मी ठरवत असायचे. He used to decide, तो ठरवत असायचा किंवा तो ठरवत असे. And last one, I used to come, मी यायचे किंवा मी येत असे. He used to come, तो यायचा किंवा तो येत असे. She used to come, ती येत असे किंवा ती यायची. We used to come, आम्ही यायचो. They used to come, ते यायचे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण used to आणि व्ही वन वापरून कशा प्रकारचे सेंटेन्सेस बनतात ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.